ठाणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या आंबा महोत्सवामुळे ग्राहक आणि शेतकरी एकमेकांच्या थेट संपर्कात येत आहेत. शेतकऱ्यांना या ठिकाणी उत्तम ग्राहक मिळत आहेत, तर ग्राहकांना उत्तम प्रतीचा आंबा अतिशय रास्त दरामध्ये मिळत असल्याकारणाने ग्राहकही खुश आहेत. आगामी बारा मेपर्यंत हा आंबा महोत्सव ठाणे शहरातील गावदेवी मैदानामध्ये सुरू राहणार असल्याची माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. काही ग्राहकांच्या या प्रतिक्रिया.
आणि आम्ही गेली चार पाच वर्ष इथे येतो, पण यावेळेला आम्हाला कळलंच नाही एक मेपासून लागले ते. काल बघितलं इथून जाताना तर आहे चालू, आता कळलं बारा तारखेपर्यंत आहे. आणि प्रत्येक वेळेला आम्ही जेव्हा जेव्हा आंबा इथून नेतो ना, तो वेगळाच, आपला कोकणातला तो कोकणातलाच असतो. कितीही बाहेर आपण आंबे घेतले तरी आमचं काही समाधान होत नाही. इथे आल्यावरच, इथले खाल्ल्यावर समाधान होतं. <laughs>
नमस्कार. पावसामुळे खूप बऱ्यापैकी नुकसान होत चाललं आहे. आंबा एवढा घेऊन आला आहे, तो ठेवलेला आहे. पाण्या खाली चिखल झाला आहे, भरपूर आहे. आंब्या ठेवायला जागा नाही आहे खाली. तरी पण आम्ही खाली क्रेट ठेवले, रिकामी क्रेट ठेवले, कारण त्यांना पाणी लागू नये म्हणून. आणि त्याच्यावरती एक आंबे ठेवलेले आहेत, म्हणजे आंबा पाणी भिजू नये याची काळजी घेतलेली आहे. पण आम्हाला नागरिकांनी पण सहकार्य करावं अशी आमची विनंती आहे.
माझं नाव संतोष जाधव आहे आणि मी पण रत्नागिरीचाच आहे आणि दरवर्षी इथे मी येतो. गेल्या वर्षी पण मी इथे आलो होतो आणि जसे गेल्या वर्षी पण मी इथून घेतले होते. आता कुठल्या दुकानामध्ये बहुतेक इथेच एक दोन दुकानामध्येच घेतले होते, पण ते आंबे खूप चांगले होते. म्हणजे जसं आपला रत्नागिरीचा आंबा आपण खाल्ल्याच्या नंतर आपल्याला लगेच त्याची टेस्ट काय ती लगेच एका फोडीमध्येच कळते आणि पावडर टाकलेल्याच्या आंब्याची पण कळते. तर इथे त्याच्यामध्ये गेल्या वर्षी मी मी घेतले होते, तर त्याच्यामध्ये एकदम ओरिजिनलच मला आवडलं होतं ते. त्याच्यामुळे मी आता इथे परत आज आलो.
कोकणातल्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दरवर्षी आम्ही पणन आणि कृषी मंडळाच्या सहकार्याने आंबा महोत्सव भरवतो. ही एक प्रकारची चळवळ आहे. मी नागरिकांना आवाहन करेन की गेल्या काही दिवसापासून फार चांगला प्रतिसाद नागरिकांनी दिलेला आहे. अनेकांचे, कारण आंब्याचं उत्पादन कमी आलं, अनेकांचे आंबे जे आहेत ते चार पाच दिवसातच संपले. परंतु आपण अवश्य या, अतिशय दर्जेदार आंबा आमच्या या शेतकऱ्यांचा आहे. आपल्याला योग्य त्या दामामध्ये चांगल्या दर्जाचा आंबा मिळेल. आपण गावदेवीमधल्या या आंबा महोत्सवाला ज्यांनी अजून भेट दिली नसेल त्यांनी जरूर भेट द्या आणि या कोकणातल्या आपल्या रा-, फळांच्या राजाला आपण आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून घ्या आणि त्यांना ताकद द्या.